नमस्कार मित्रांनो, आपण ऊस लावलेला आहे, पाहू शकता तुम्ही. ऊस लावून आता सध्याच्या परिस्थितीला एक 3 दिवस झालेले आहेत. आपण ऊस सरीना टाकला होता, त्यानंतर आपण बैलाने ते बुजून घेऊन त्यानंतर ड्रीप वापरून आपण पाणी सोडलं होतं. आता सध्याच्याला 3 दिवस झाले आहेत ऊस लावून. पाहू शकता तुम्ही, हे 1 एकर वावर आहे. तर यात आपण तणनाशक मारणार आहे, म्हणजे आपलं जे उगणारं जे गवत आहे ना ते उगणारच नाही, त्यासाठी आपण तणनाशक मारणार आहे. तर कोणतं तणनाशक मारणार आहेत आणि आपल्याला रिझल्ट कसा येईल हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो चला आपण औषध पाहूया कोणतं आहे. तर मित्रांनो आपण या बकेटमध्ये 9 तांबे पाणी घेतलंय, म्हणजे 9 ड्रमाचं औषध घेतलंय आपण. सध्या हे आपला 20 लिटरचा ड्रम आहे, 9 ड्रम घेतलाय आपण. तर पहिलं आपण औषध घेतलंय, त्यामध्ये पाहू शकता अल्ट्राझिन घेतले 50% असणारं WP फॉर्ममध्ये. ही पावडर आहे मित्रांनो, हे 50% आहे. आणि दुसरं त्यात आपण घेतलंय 240 घेतलंय, पाहू शकता पावडर स्वरूपातलं 240 आहे, याचा गॅस होतो 95% SP फॉर्ममध्ये आहे मित्रांनो हे. आणि याने काय होणार आहे, जे बारीक जे आता 2-3 आता सध्याच्या 3 दिवस झाल्यामुळं ज्या फुल्या फुगल्या होत्या ना ते गवत येणार आहे, तर त्याच्यामुळे ते गवत सगळं मरून जाणार आहे. आणि अल्ट्राझिननी काय होणार आहे, ते तर मारणारच आहे वरचं जे गवत, आणि दुसरं काय होणार आहे, जे उगायचं आहे ते सुद्धा उगणार नाही, असं हे अल्ट्राझिन काम करतंय मित्रांनो. तर आता हे अल्ट्राझिन आहे, हे ते काम करतंय मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आता तिसरं आहे मॅट्रिब्युन्झिन आहे, हे पाहू शकता तुम्ही, मॅट्रिब्युन्झिन 70% असणारं WP फॉर्ममध्ये आहे मित्रांनो. हे आपण याच्यात 200 ग्रॅम घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे 100 ग्रॅमचं एक पुडा आहे, तर आपण हे 200 ग्रॅम घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपण 9 तांबे पाणी करून 9 ड्रम होणार आहेत आपले एकरात. अशा पद्धतीने आपण याच्यात फवारणी करणार आहोत. चला फवारणी आता मी फवारणी करायला चालू करतोय मित्रांनो, आणि हा व्हिडिओ कंटिन्यू करा. मी ह्या व्हिडिओमध्ये एक 8 दिवसांनी परत व्हिडिओ टाकणार आहे आपल्या चॅनलला, तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुम्हाला रिझल्ट कसा आला हे तुम्हाला प्रत्यक्षात दाखवणार आहे. आपण काय फसवणूक नाही, आपण शेतकरी आहेत, आपण अशा पद्धतीने कंटेन ॲड करून म्हणजे औषध ॲड करून रिझल्ट कसा येतो जेणेकरून आपली खुरपणी वाचेल. आणि हे मी मागच्या वेळेस केलं होतं, तर मला 1-1.5 महिने कोणत्याच औषधाची गरज नाही लागली, म्हणजे तणनाशक मारावं नाही लागले. एकदम कमी स्वरूपात तण उगलं होतं. आणि म्हणजे म्हणलं तर खुरपणी जर केली तर एका दिवसात 2 बाया खुरपून टाकतात अशा पद्धतीने तण उगवलं होतं. आणि 1.5 महिना कोणतंच तण नव्हतं उगवलं. यंदा पुराचं पाणी आलं होतं, त्यामुळे भरपूर तण आहे. पाहू शकता तुम्ही मांदाच्या कडेला भरपूर तण होतं, पण त्या अगोदर मी तणनाशक मारलं होतं, त्यामुळे जे बी पडलेलं आहे ते भरपूर आहे. गवत खूप उगलं असतं, त्यासाठी आपण हे तणनाशक घेतलंय. चला, आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलला फॉलो करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढले जे व्हिडिओ येणार आहे आपल्याला रिझल्ट किती मिळाला आहे का नाही, त्यासाठी आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.